Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बरोबर आहे ना डबल. हॅलो.
हॅलो.
हा ताई, जय भीम.
जय भीम, जय भीम.
हा, भाईसाहेब जाधव बोलतोय. काल तुम्ही रात्री विजयनगर पूर्णा जिल्हा परभणी इथून फोन केला होता लाईटच्या संदर्भात. तुमची लाईट कापली होती.
हा.
लाईट कनेक्शन कापलं होतं. झालं काय असतील काम तुमचं?
हा, झालं झालं भैया. हो का, आत्ता जस्टच कनेक्शन करून गेले बघा, मी तुम्हाला कॉलच करणार होती.
ओके ओके नाही झालं ना, म्हणजे काम झालं.
झालं, झालं. धन्यवाद भैया तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद द्यायची काही आवश्यकता नाही ताई. माझ्या लोकांचे प्रश्न आहेत, मी सोडवणार नाही तर कोण सोडवेल? जेवढं होईल तेवढं समाजासाठी, माझ्या लोकांसाठी प्रामाणिकपणे मी प्रयत्न करतोय. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सगळ्यांची साथ आणि सगळ्यांचे आशीर्वाद पण सोबत राहील, हीच तेवढी अपेक्षा आहे.
हो हो भैया, मी आता लगेच तुम्हाला आत्ताच बघा कनेक्शन करून गेले मी लगेच. मी ते लोक आत्ता चालले, चहा पाणी केलं आणि ते गेले आणि मी लगेच तुम्हाला कॉल करणार होते.
ओके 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 चालेल ताई, ठीक आहे.
हा, हो.
काही प्रॉब्लेम असेल, काही प्रॉब्लेम असेल, भाऊ म्हणून बिनधास्त फोन करत जा, काही करणार.
हो भैया, हो हो हो.
ओके ओके, जय हिंद.
हा, जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.